नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपला साधा स्वभाव असणे ही एक चांगली गोष्ट असली तरी देखील काही वेळा ते आपल्यासाठी खूप महागात पडू शकते. आपल्या साध्या स्वभावामुळे आपल्याला काय तोटे होऊ शकतात हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे लोक गैरफायदा घेतात. जेव्हा एखादा माणूस खूपच नम्र, समजूतदार आणि शांत असतो तेव्हा काही लोक त्याला दुर्बल समजतात आणि त्याच्या सहनशीलतेचा गैरफायदा घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपली मत दुर्लक्षित होतात. साध्या स्वभावाच्या व्यक्ती आपल्या भावना किंवा मत मांडायला कमी दजावतात. त्यामुळे अनेक वेळा त्यांचे विचार गंभीरपणे घेतले जात नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे हो म्हटल्यामुळे त्रास. साध्या स्वभावाचे लोक बहुतेक वेळा कोणालाही नाही म्हणू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना अनेक जबाबदाऱ्या काम न सांगता दिली जातात, जे त्यांना मानसिक आणि शारीरिक थकवा देतात. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी न लढणे. काही वेळा स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवणं गरजेचं असतं, पण साध्या स्वभावाच्या व्यक्ती हे टाळतात आणि त्यात नुकसान होण्याची शक्यता वाढत राहते. पाचवी गोष्ट म्हणजे भावनिक शोषण. काही लोक अशा माणसांना सॉफ्ट टार्गेट बनवतात आणि त्यांना भावनिकदृष्ट्या कमी लेखतात. सहावी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास कमी होतो. जेव्हा तुम्ही सतत शांत राहता, संघर्ष टाळता आणि तुमचं मत मांडत नाही, तेव्हा तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. तुम्हाला वाटू लागतं की तुमचं म्हणणं फारसं महत्त्वाचं नाही. सातवी गोष्ट म्हणजे तुमचं अस्तित्व नजरेआड केलं जातं. काही नात्यामध्ये किंवा संस्थामध्ये हळू बोलणारे किंवा सहन करणारे लोक लक्षातच राहत नाहीत. त्यांची किंमत फक्त तेव्हा कळते जेव्हा ते नसतात. आठवी गोष्ट म्हणजे योग्य श्रेय मिळत नाही. काम तुम्ही करता पण श्रेय दुसरे घेतात. साध्या स्वभावामुळे तुम्ही त्या गोष्टीवर दुर्लक्ष करता, पण त्यामुळे तुमचं नाव पुढे येत नाही. नववी गोष्ट म्हणजे अन्याय सहन करण्याची सवय लागते. एक वेळ अशी येते की तुम्हाला एखाद्या गोष्टीचा विरोध करायचा वाटतो, पण सहन करण्याची सवय झाल्यामुळे तुम्ही गप्प राहता आणि स्वतःला मनातून त्रास देता. दहावी गोष्ट म्हणजे आयुष्यात संधी गमावल्या जातात. साधेपणामुळे जर तुम्ही ॲक्टिव्हली संधीचा पाठपुरावा करत नाही तर लोक तुमच्यापेक्षा कमी पात्र असलेलेही पुढे जातात, तुम्ही मागे राहता.
11वी गोष्ट म्हणजे इतरांवर अवलंबून राहणं वाढतं. साध्या स्वभावामुळे काही वेळा तुम्ही निर्णय घेण्यास संकोच करता आणि दुसऱ्यावर अवलंबून राहता, जे दीर्घकालीन दृष्टिकोनातून तुम्हाला कमजोर बनवू शकते. हे साधे स्वभावाचे काही तोटे होते. पण जर आपला साधा स्वभाव असेल पण आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. साधेपणा राखा पण बुद्धिमत्ता वापरा. स्वतःची हद्द स्पष्ट करा. जिथे गरज आहे तिथे ठाम राहा. स्वतःला ओळखा आणि इतरांनाही ओळखायला शिका. साधा स्वभाव ठेवणं ही ताकद आहे, कमजोरी नव्हे. पण त्यासोबतच समजदारी, ठामपणा आणि मर्यादा राखणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. तुमचा साधा स्वभाव हे तुमचं सौंदर्य आहे, पण त्याचे शस्त्र म्हणून वापर करा. शोषण होईल इतकं दुर्बल ठेवू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.